शेतकरी व्यापारी यांच्या समन्वयातून सुविधासाठी प्रयत्न करा, आमदार नितीन पवार यांचे आवाहन. नाकोडा उपआवारात विकास कामांचे उद्घाटन. लोकनेते ए टी पवार कळवण बाजार समिती ही शेतकऱ्यांचं हित जोपासणारी आणि विकासासाठी कटिबद्ध असणारी संस्था आहे. या संस्थेच्या निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करून नाकोडा उपआवारात विकास कामे मार्गी लागली. शेतकरी व व्यापारी यांच्यात समन्वय ठेवत कळवण, अभोणा, कणाशी इथं देखील जास्तीत जास्त सुविधा कशा निर्माण करता येतील त्यादृष्टीनं प्रयत्न करावे, असे आवाहन आमदार नितीन पवार यांनी केले. यावेळी नगराध्यक्ष कौतिक पगार, सभापती धनंजय पवार, पोपटराव बहिराम, मुरलीधर अमृतराव, ज्येष्ठ नेते नारायण हिरे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र भामरे, मधुकर पगार, यशवंत गवळी, ज्ञानदेव पवार, सहाय्यक निबंधक मंगेश शहा, शरद गुंजाळ, महेंद्र हिरे, मोहन जाधव, हेमंत पाटील, योगेश महाजन, हेमंत बोरसे, दादा ठुबे, उदय पारळकर, योगेश शिंदे, उपसभापती सोमनाथ पवार, शीतलकुमार अहिरे, कृष्णा बच्छाव आदींसह मान्यवर उपस्थित होते.
बरं, आपले बाजार समितीला तीन उपबाजार आहेत. मेन एक मुख्य मुख्य यार्ड आहे, म्हणजे कळवण, नाकोडा उपबाजार, अभोणा उपबाजार आणि ना कनाशी उपबाजार. या सगळ्यांना आपल्याला विकासाला बरोबर घेऊन चालावं लागतं. या अपेक्षा पुष्कळ आहेत. मलाही वाटतं या सगळ्या गोष्टी इथं लगेच झाल्या पाहिजे, परंतु टप्प्याटप्प्याने हळूहळू आम्ही त्या शंभर टक्के पूर्णतास नेत आहोत. आपल्या व्यापारी बांधवांचंही, आपल्याला शेतकरी बांधवांचं तसंच व्यापारी बांधवांचंही चांगलं मोठं सहकार्य आहे. योगेश भाऊ पण सध्या आपल्या मार्केटमध्ये खरेदी करत असल्यामुळे आपलं काल परवा एक रेकॉर्ड झाला, अकराशे सहा वाहन आपल्या मार्केटला लिलाव झाला एका दिवसात. आणि सरासरीलाही माझ्या मताने आपण जिल्ह्यामध्ये चांगली परिस्थिती आपली आहे. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की जास्तीत जास्त माल कळवण म्हणा, अभोणा म्हणा, कनाशी म्हणा, उपबाजारात आपण विक्रीसाठी आणावा. आमचं काही चुकत चुकत असल्यास आमचा कान धरून आम्हाला सांगावं. मला एक गोष्टीचा अभिमान आहे, एखाद्याचा वांदा निघाला तरी मला तो शेतकरी फोन करतो, रात्री सात वाजो आठ वाजो, की अण्णा असं असं झालेले. तिथं तात्काळ आमचा कर्मचारी जातो, तो व्यापाऱ्यालाही मी फोन.